आपल्या गावाच्या बाहेर स्मशानभूमी हा प्रकार पाहायला भेटला. सहज बाहेर चक्कर मारायला गेलो होतो. अरे यार, सरक बाजू सरक. कौशा पुढे स्मशानभूमी विभागातील आपल्या गावाच्या बाहेर
स्मशानभूमीत पत्र्याच्या शेडवर एक महिला चढत असल्याचा हा व्हिडिओ आहे. रात्री बारा वाजता स्मशानभूमीत भूत फिरत असल्याचा दावा करण्यात आलाय.
हा प्रकार पाहायला भेटला. सहज बाहेर चक्कर मारायला गेलो होतो.
कुणीही रात्री स्मशानभूमीत जाऊ नका, भूत फिरतंय असा दावा करण्यात आलाय.
अरे यार, सरक बाजू सरक. कौशा किती आली पाहिजे वरची पाय उलटे बरं का, पाय उलटे.
हा व्हिडिओ आता व्हायरल होत असल्यानं भीती निर्माण झाली आहे. पण या व्हिडिओत दिसतंय ते खरं आहे का?
आपल्या गावाच्या
संभाजीनगरच्या स्मशानभूमीत भूत, रात्री स्मशानभूमीत भूत फिरतंय. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? हा व्हिडिओ आता प्रचंड व्हायरल होत असल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कारण व्हिडिओत महिला पत्र्याच्या शेडवर चढत असताना व्हिडिओ बनवणारी व्यक्ती बोलताना दिसतीये.
पुढे स्मशानभूमी विभागातील आपल्या गावाच्या बाहेर स्मशानभूमी हा प्रकार पाहायला भेटला.
या महिलेचे पाय उलटे आहेत आणि ती वरती वरती जातीये असं ही व्यक्ती बोलताना आवाज ऐकू येतोय.
सहज बाहेर चक्कर मारायला गेलो होतो. अरे यार, सरक बाजू सरक.
त्यामुळे या व्हिडिओवर अनेकांना विश्वास बसू लागलाय.
कौशा किती आली पाहिजे.
हा व्हिडिओ संभाजीनगरातील असल्याचा दावा केला जातोय.
अरे बा, वरची तुझी पाय उलटे बरं का, पाय उलटे.
याची आम्ही पडताळणी करण्यासाठी आमचे प्रतिनिधी थेट स्मशानभूमीत पोहोचले आणि खरंच रात्री भूत फिरताना पाहिलंय का हे स्मशानभूमीत काम करणाऱ्यांकडून जाणून घेतलं.
काहीच नाही तसं. हे सगळं अंधश्रद्धा फैलवणारे अंधश्रद्धा आहे.
भूत वगैरे काही असतात?
काही नाही.
हम्म.
यांच्या पाच पिढ्या स्मशानभूमीत राहिल्या आहेत, मात्र त्यांनी कधीही असा प्रकार पाहिला नसल्याचं सांगितलंय. तरी देखील आम्ही अनिसच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली आणि व्हिडिओबद्दल अधिक माहिती जाणून घेतली.
कृपया अशा अफवांना बळी पडू नका, कारण जगात भूत अस्वत नाही व असं ते फोटो काढेल का व्हिडिओ काढेल असं असं येऊच शकत नाही, हा आमचा दावा आहे. कारण कोणी जर पुराव्यानिशी विज्ञानाच्या कसोटीवर पात्र होऊन पुराव्यानिशी जर सिद्ध करत असेल तर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने जो एकवीस लाख रुपयाचं आव्हान आहे.
भूत आहे हे सिद्ध केल्यास पंचवीस लाखांचं बक्षीस देऊ असं अनिसनं जाहीर केलंय. त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. भूताचा व्हिडिओ तयार करण्यात आलाय. भीती निर्माण करण्यासाठी व्हिडिओ व्हायरल केला गेलाय. भूत या जगात अस्तित्वातच नाही. समाजकंटकांकडून अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रयत्न आहे. जगात कुठेही भूत नाही. भीती निर्माण करण्यासाठी असे व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत. त्यामुळे आमच्या पडताळणीत स्मशानभूमीत भूत फिरत असल्याचा दावा असत्य ठरलाय. असे व्हिडिओ पाहून घाबरून जाऊ नका. Madhav Savargave, Saam T V news, Sambhajinagar.